नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. G M C शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर इथे जे जागा आलेल्या आहे त्या जागेसंबंधी तुम्हाला थोडी इन्फॉर्मेशन यामध्ये देणार आहोत. तर बघा, यामध्ये या ज्या जागा आलेल्या आहे यामध्ये ह्या गट डच्या जागा आहे, वर्ग चारच्या जागा आहे आणि यामध्ये सांगायचं झालं तर एकूण जागा सहाशे ऐंशी आहेत. ठीक आहे. सॅलरी जर सांगायचं झालं तर एस वननुसार सॅलरी आहे. जवळपास सॅलरी डी याच्यामध्ये तुम्हाला डी ए आणि एच आर वगैरे मिळून तुम्हाला स्टार्टिंग सॅलरी जवळपास पंचवीस ते अठ्ठावीस हजारापर्यंत जाऊ शकते. ठीक आहे. मग पुढे ते सॅलरी इन्क्रीमेंट वगैरे लागत लागत ते पुढे वाढणार आहे. असं नाही की तुम्ही स्टार्टिंग सॅलरी कमी आहे म्हणून ते पुढे वाढणार नाही म्हणून स्टार्टिंग सॅलरी तुम्हाला पंचवीस हजारापर्यंत मिळू शकते. बाकीचे भत्ते वगैरे, महागाई भत्ता वगैरे लागू होऊन ते नियमानुसार तुम्हाला सॅलरी सॅलरी मिळणार आहे. ठीक आहे. आता पोस्टिंग कुठे राहील तर पोस्टिंग बघा, तुमची पोस्टिंग ही नागपूर जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेदिक महाविद्यालय व संलग्न रुग्णालय, जेही शासकीय रुग्णालय आहे तिथे तुम्हाला पोस्टिंग राहील. नियमानुसार जे काही आठ घंटेची ड्युटी असते ते ड्युटी राहील. कामं जे वर्ग चारमध्ये कामं असतात तेच कामं राहील. सहाय्यता करणं, कामामध्ये तुम्हाला ट्रेनिंग वगैरे दिल्या जाईल त्यासो त्यामध्ये आणि त्यानुसार तुम्हाला कामं करावी लागेल. आता यामध्ये मी तुम्हाला पुढे सांगणार आहोत महिलांच्या किती जागा आहे, त्याचबरोबर लास्ट डेट काय आहे, फॉर्म ऑनलाईन कसा भरायचा आहे ते सुद्धा पुढे आपण इन्फॉर्मेशन देणार आहोत. त्याआधी सांगू इच्छितो की तुम्ही जर या भरतीची तयारी करत असाल तर स्पेशली आपण आपल्या या या ग्रुपवर, आपल्या या चॅनलवर, हा जो चॅनल आहे आपला Shiksha Mantra Academy, याच्यावर याचे I M P, very I M P यांचा जो सिलेबस दिलेला आहे, सिलेबस आधारावर आपण अभ्यासक्रम जो काही दिला आहे त्या आधारावर I am P असे क्वेश्चन चे व्हिडिओज अपलोड करत आहोत, जे तुमच्या या परीक्षेसाठी कामात येऊ शकते. ठीक आहे. तर तुम्हाला ते आपल्या चॅनलवर मिळून जाईल. तर बघा, यासाठी ऑनलाईन निवेदन करायचं आहे, ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन फॉर्मसाठी तुम्हाला इथे दिलेला आहे, वेबसाईट दिलेली आहे, ती वेबसाईट व्यवस्थित पाहून घ्यायची. ठीक आहे. वेबसाईट व्यवस्थित समजून या वेबसाईटवर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. इथे वेबसाईट दिलेली आहे, या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे. फॉर्म लवकरात लवकर भरा, वीस तारीख लास्ट डेट आहे. जर तुम्ही म्हणत असाल की उद्या भरील, आज भरील आणि डेट जर निघा निघून गेली तर डेट काही वाढण्याचे चान्सेस नाही आहे, शक्यता कमी आहे. ठीक आहे. म्हणून फॉर्म जो आहे तो लवकरात लवकर भरून घ्या. त्यानंतर बघा, इथे तुम्हाला यामध्ये सांगायचं झालं तर पात्रता सांगून देतो. पात्रता तर तुम्हाला क्लिअरली सांगून झाली आहे. फक्त दहावी पास जरी असाल तुम्ही, फक्त दहावी पास दहावी पास आहात तर तुम्हाला हा फॉर्म भरता येईल. ठीक आहे. भारतीय नागरिकत्व म्हटलं आहे, वयोमर्यादा यांनी सांगितलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, यामध्ये इथे तुम्ही तुमची जी परीक्षा होणार आहे, परीक्षा तुमची जे पेपर होणार आहे, पेपरचं स्वरूप, त्याचे आधुनिक अनुषंगिक सूचना. तर बघा, परीक्षेचं स्वरूप कसं काय राहणार आहे, तुमचा जो एक्झाम होणार आहे, तुमची कम्प्युटरवर टेस्ट होईल, सी बी टी एक्झाम म्हणते त्याला, computer based test, C B T म्हणजेच कम्प्युटर बेस्ड टेस्ट, कम्प्युटरवर पेपर द्यावा लागणार आहे. आता हा पेपर कसा द्यायचा आहे तर बघा, त्यामध्ये कसं काय काय प्रश्न येईल. तर तुम्हाला मराठी ग्राम मराठी व्याकरणावर तुम्हाला पंचवीस प्रश्न विचारले जाईल पन्नास गुणासाठी, म्हणजेच पंचवीस प्रश्न सोडवा लागेल मराठीचे, ते पन्नास मार्कासाठी, एका प्रश्नाला दोन मार्क, एका प्रश्नाला दोन मार्क. ठीक आहे. त्यानंतर इंग्रजीचे तुम्हाला पंचवीस प्रश्न येईल पन्नास मार्कासाठी.
त्यानंतर सामान्य ज्ञानचे तुम्हाला पंचवीस प्रश्न येईल पन्नास मार्कासाठी, बौद्धिक चाचणी गणितचे तुम्हाला पंचवीस प्रश्न येईल पन्नास मार्कासाठी. आणि एकूण प्रश्न किती राहील तुम्हाला? शंभर प्रश्न राहील दोनशे मार्कासाठी, एका प्रश्नाला दोन दोन मार्क मिळेल तुम्हाला. ठीक आहे, अशा प्रकारे तुमचा हा पेपर होईल. पेपरला तर किती वेळ मिळणार आहे तुम्हाला? दोन तास, एकशे वीस मिनिटात हा तुम्हाला पेपर सोडवायचा आहे. ठीक आहे, एकशे वीस मिनिटात हा तुम्हाला पूर्ण पेपर सोडवायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, आता ह्या हा जो पेपर राहील अशाच प्रकारच्या दहा पेपर तुम्हाला प्रॅक्टिस म्हणून मी तुम्हाला अवेलेबल करून दिले आहे. डिस् डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचा लिंक मिळेल. ठीक आहे, तर असा हा सिलेबस आहे आणि दहा टेस्ट आपल्या याच बिलकुल अशाच तुम्हाला हा जो एक पेपर द्यायचा आहे असेच दहा पेपर तुम्ही सोडून पाहू शकता. याचे दहा पेपर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जर लिंक, शिक्षा मंत्र आपला ॲप आहे त्यावर तुम्हाला हे दहा पेपर मिळेल. याच प्रकारचा हा एक पेपर तुम्ही सोडवणार आहात. अशी जर तुम्ही दहा पेपरची प्रॅक्टिस केली तर तुमचा पेपर खूप चांगला जाईल मित्रांनो. ठीक आहे, बरोबर याच पेपर पॅटर्नवर आधारितच आहे आणि अशाच प्रकारचे प्रश्न प्रश्नसुद्धा हे गट डच्या याच्यावरच आधारित प्रश्न राहील. ॲनालिसिस करून हा प्रश्न जे दहा पेपर आपण बनवले आहे ते दहाही पेपर बरोबर व्यवस्थित अशाच प्रकारचे जे तुम्हाला परीक्षेत येईल त्याच सिलेबस आधारावरच आपण हे प्रश्न हे टेस्ट बनवलेले आहे, दहाही टेस्ट. आणि एवढ्याच वेळात तुम्हाला सोडव, म्हणजे तुम्हाला टाईम मॅनेजमेंटसुद्धा तिथे समजून येईल की आपला पेपर किती लवकर आपण सोडवू शकतो, आपला दोन तासात आपला पूर्ण पेपर होतो की नाही, आपल्याला मार्क किती मिळतात हे तुम्हाला तिथे क कवर होईल. ठीक आहे, त्यानंतर बघा इथे सांगितलेलं आहे सी बी टी टेस्ट होणार आहे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे, मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता बघा सिलेबस वगैरे सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. कुठल्याही परीक्षेची तयारी करताय तुम्हाला जर सिलेबस माहीत नसेल तर त्या परीक्षेचा परीक्षेत तुम्ही जास्तीत जास्त मार्क घेऊ शकणार नाही, म्हणून तुम्हाला मी आधी सिलेबस वगैरे सुद्धा सांगणार आहे. तर बघा आधी तुम्हाला इथे सांगून देतो जी डेट आहे लास्ट डेट वीस तारखेपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. पुढे आपण सिलेबस बघूया, एक्झाममध्ये काय सिलेबस राहणार आहे. सिलेबस इथे दिलेला नाही आहे. आता सिलेबस बघून घ्या. मराठी मराठीला काय काय येणार आहे ते सिलेबसमध्ये बघा तुम्ही. तर मराठीला सर्वसामान्य शब्दसंग्रह याचा याचा जे प्रश्न आहे I am P प्रश्नाचा व्हिडिओ मी अपलोड केला या चॅनलवर, तो व्यवस्थित व्हिडिओ बघा, आणखी व्हिडिओ याच्यावर कव्हर करून देईल. वाक्यरचनासुद्धा व्हिडिओ मी कव्हर करून देईल. व्याकरणवर प्रश्न येणार आहे, म्हणीवर येणार आहे, त्याच्यानंतर उतार्यावर प्रश्न येणार आहे. ठीक आहे, एवढं मराठीवर येणार आहे. इंग्रजीमध्ये बघा कॉमन व्होकॅब्युलरी, त्याच्यानंतर आहे सेंटेन्स स्ट्रक्चर, ग्रामर येणार आहे, use of idioms and phrases and their meanings येणार आहे. ठीक आहे, हे सगळं I M P I M P जितकंही आहे ते मी कव्हर करून देणार आहे. कॉम्प्रिहेन्शन ऑफ पॅसेज येणार आहे. ठीक आहे, आता त्याच्यानंतर बघा चाल सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञानचे तुम्हाला पंचवीस प्रश्न येणार आहे. चालू घडामोडी, ठीक आहे, याचेसुद्धा व्हिडिओ लवकरात लवकर उपलब्ध करून देईन. नागरिकशास्त्र, भारताच्या घट भारताच्या घटनेचे प्राथमिक अभ्यास, राज्य व्यवस्थापन प्रशासन, ग्राम व्यवस्थापन प्रशासन हे तुम्हाला येणार आहे. ठीक आहे, इतिहास, महाराष्ट्राचा इतिहास काही आपले व्हिडिओ झालेले आहे, आणखीसुद्धा मी इतिहासावर जितके I am P videos आहे ते कव्हर करून देईन. याचे नोट्ससुद्धा आपलं जे काही टेस्ट दिलेलं आहे मी शिक्षा मंत्र ॲप त्यावर तुम्हाला नोट्स वाचता येईल असे नोट्ससुद्धा उपलब्ध करून दिलेले आहे. ठीक आहे. भूगोल, तर भूगोलवर बघा, भूगोलमध्ये पृथ्वी, हवामान, अक्षांश, रेखा रेषांश, त्याच्यानंतर महाराष्ट्रातील जन, त्याच्यानंतर प्रकाश, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, याच्यावर सुद्धा एक एक video lecture very I M पीचे मी कव्हर करून देईल तुम्हाला. ठीक आहे. अर्थव्यवस्था यावर सुद्धा तुम्हाला पूर्ण आपण कव्हर करू. सामान्य ज्ञान, आता सामान्य ज्ञानामध्ये भौतिकशास्त्रावर काही इम्पॉर्टंट क्वेश्चनचे मी व्हिडिओ अवेले अवेलेबल करून दिलेला आहे. रसायनशास्त्राचा सुद्धा I am P प्रश्नाचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जीवशास्त्राचा सुद्धा, बायोलॉजीचा सुद्धा मी I am P प्रश्नाचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्ही बघितलं नसेल तर बघून घ्या. जी एम सी भरती संबंधितच हे इम्पॉर्टंट प्रश्नाचे आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, बुद्धिमत्ता चाचणीमध्ये बुद्धिमापन चाचणीवर प्रश्न येईल तुम्हाला आणि बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार याचासुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जे काही याच्यावर प्रश्न येईल ते सगळे शिकवलेले आहे. ठीक आहे. आणि आणखीसुद्धा व्हिडिओ मी लवकरात लवकर अपलोड करील. टक्केवारी आणि दशांश अपूर्णांकाचा सुद्धा लवकरात लवकर व्हिडिओ तुम्हाला दिला जाईल मित्रांनो. ठीक आहे. तर हा तुमचा सिलेबस राहणार आहे आणि जास्तीत जास्त याच्यातला मी पूर्णतला पूर्ण सिलेबस तुमचा शिकवून पूर्ण कंप्लीट करण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. ठीक आहे. त्यामुळे चॅनलसोबत राहा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे. पुढचं बघू आता. आता जागा बघा, जागा एकूण जर सांगायचं झाला तर सहाशे ऐंशी, म्हणजे चांगली मोठीच भरती आहे ही एक प्रकारे पाहायला गेलं तर सहाशे ऐंशी जागा आहे. त्यामध्ये जर सांगायचं झालं तर जातीनुसार जागा, यामध्ये महिलांना चांगल्या जागा दिलेल्या आहे. यामध्ये महिलांच्या जागा जर पाहिलं प्रत्येक कॅटेगरीमध्ये महिलांच्या चांगल्या जागा आहे, पुरुषांपेक्षासुद्धा कम्पेअरमध्ये महिलांच्या चांगल्या जागा जास्तीत जास्त जागा इथे दिलेल्या आहे. बघा, महिलांमध्ये इथे एकतीस जागा आहे बघा, अ जात अजाती, त्याच्यानंतर अजमातीमध्ये सोळा जात सोळा जागा आहे, विज अमध्ये नऊ जागा आहे महिलांच्या, भज ब मध्ये सहा जागा आहे. ठीक आहे. तर म्हणजे महिला आणि पुरुषांचा एक समान जागा यामध्ये दिल्यासारखं दिलेलं आहे मित्रांनो. म्हणून महिलांनासुद्धा खूप चांगला चान्स आहे, त्यांनीसुद्धा व्यवस्थित अभ्यास करा, तुमचीसुद्धा यामध्ये पोस्ट निघू शकते. ठीक आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. तुम्ही जर फॉर्म भरलेला नसेल तर लवकरात लवकर भरा. फक्त दहावी पास क्वालिफिकेशन आहे आणि खूप चांगला हा चान्स मिळालेला आहे मित्रांनो. ठीक आहे. अभ्यासासाठी तुम्हाला जितके व्हिडिओ, जितके I am P videos me cover करता येईल तेवढं कवर करेल. आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, चॅनलसोबत राहा. आपला टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनलवर जे काही व्हिडिओ आपले अपलोड झाले त्याची लिंक मिळत राहते. काही नोट्स जर टाक इम्पॉर्टंट मिळाले ते सुद्धा मी तिथे उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे. तर एक चांगला चान्स आहे, नागपूरमध्येच पोस्टिंग राहील, नागपूरमध्येच तुम्हाला स्थायी होता येईल यामुळे. ठीक आहे. तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of for your career.